विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी आज कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळेस बोलताना त्यांनी महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना राबवायची असेल तर आधी लाडक्या भावाने आणि लाडक्या बहिणीने एकत्र येण्याची गरज आहे, असं मत व्यक्त केलं. एक प्रकारे Raj Thackeray यांनी अजितदादा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यावर नाव न घेता टोला लगावला. सध्या राजकीय परिस्थिती अत्यंत हालाखीची झाली आहे. नेमकं कोण कुठल्या पक्षात आहे तेच कळत नाही. आजही ज्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधनं जायचं असेल त्यांनी खुशाल जावं, त्यांच्यासाठी आपण रेड कार्पेट टाकायला स्वतः येऊ, असं देखील यावेळेस Raj Thackeray यांनी स्पष्ट केलं. यंदाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही पूर्ण ताकदीनिशी उतरणार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये मनसेच्या आमदारांना सत्तेमध्ये बसवायचं याची आमची तयारी सुरू असल्याचं देखील Raj Thackeray यांनी स्पष्ट केलं.
पण आमच्याकडे ह्या मूळ गोष्टींकडे लक्ष द्यायला, पाण्याच्या प्रश्नावरती, आरोग्याच्या प्रश्नावरती, नोकरीच्या प्रश्नावरती आमच्याकडे वेळ नाही आहे. आमच्याकडे काय चालू आहे? लाडकी बहीण लाडका भाऊ. <clears throat> अहो, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र आले असते, दोन्ही पक्ष टिकले असते.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.